आपण मिनी वृंदावन मध्ये एंट्री केलेली आहे आणि आता आपला प्रवास चालू झालेला आहे इकडे.
जय श्री राम.
जय श्रीराम.
यहां से गालतरे तक सुनाई देगा? यहां से आगे गालतरे सुनाई देगा क्या? जय श्री राम.
जय श्रीराम.
हाँ, तो सभी को स्वागत है. तो इस समय जो हम लोग धाम में आए हैं, ये कोई पिकनिक स्पॉट नहीं है, ये वास्तव में धाम है, ठीक है ना. धाम में आए हैं हम लोग, तो धाम का कुछ कुछ महत्व होता है. तो एक दो आपको धाम की कथा बताएंगे और उसके बारे में बताएंगे और धीरे धीरे आप इस रास्ते से फिर धीरे धीरे जा सकते हैं, ठीक है ना. तो धाम में हम लोग क्यों आते हैं, सबसे पहला बात है क्यों आते हैं, क्योंकि हम लोग जो जीव है, इस जीव का जो इटर्नल पोजीशन होता है धाम ही होता है. तो हम लोग यहाँ पे इस भौतिक जगत में आ गए हैं, ठीक है ना. तो उस धाम को हम लोग रियलाइज करने के लिए स्पिरिचुअल वर्ल्ड में कभी कभी धाम में जाते हैं. जैसे किसी किसी इंसान का मेमोरी लॉस हो जाता है ना, आप मूवीज में देखे हैं, मेमोरी लॉस हो जाता है, तो उसको जो बहुत पुराना मेमोरी होता है उसको याद दिलाने के उस स्पॉट में लेके जाया जाता है, करेक्ट. तो उसी तरह हम भी स्पिरिचुअल वर्ल्ड में थे, आध्यात्मिक जगत में थे, लेकिन किसी कारणवश इस धराधाम में आ गए हैं, ठीक है ना. तो आ गए हैं, अपना मेमोरी भी चला गया है, तो उसको रिकॉल करने के लिए हम लोग कभी कभी स्पिरिचुअल वर्ल्ड में या हम लोग धाम में आते हैं, ठीक है ना. तो धाम क्या है, एक रेप्लिका है, जो स्पिरिचुअल वर्ल्ड का एक रेप्लिका है, यहाँ पे बन के आया है कि कैसा धाम होता है, कैसा वैष्णवों का आचरण होता है, कैसा भगवान का सेवा होता है, ठीक है ना. तो मैं आपको एक एक करके बता देता चाहूँ. यहाँ पे आप जाएंगे इस तरह से सीधा, तो आपको भगवान श्री कृष्ण का जन्म कहाँ पे हुआ था उसके बारे में दिखाई देगा. कहाँ पे हुआ था भगवान श्री कृष्ण का जन्म?
मथुरा.
मथुरा में, हॉस्पिटल में. कौन? भक्ति वेदांत हॉस्पिटल, जेल में हुआ था. तो कंस का कारागार में हुआ था. यहाँ कंस का कारागार आपको देखने मिलेगा, ठीक है ना. तो ठीक है ना, आगे चलेंगे तो एक एक राक्षस जो कि उनके कंस मामा उनको भेजते रहते थे, ठीक है ना. तो हमारे मामा तो हमको प्लास्टिक का, लकड़ी का खिलौना देते हैं. कंस मामा क्या करते थे? सही में राक्षस भेजते थे. और वो राक्षस एक एक चीज का प्रतिनिधित्व कर रहे हैं. ये राक्षस हमारे मंदिर भी है. देखिए, थोड़ा ध्यान देके देखिए, हम जब सतयुग में थे तब राक्षस और मानव और देवता अलग अलग प्लैनेट्स में रहते थे. एग्जाम्पल है, एग्जाम्पल क्या है बताइए?
स्वर्ग,
हिरण्यकशिपु है पाताल लोक में, हाँ. लेकिन जब थोड़ा और एडवांस हुआ, श्री राम के टाइम पे क्या हुआ, दूसरे दूसरे देश में रहते थे. रावण कहाँ रहता था? श्रीलंका में रहता था. राम जी कहाँ रहते थे? अयोध्या में रहते थे. जय श्री राम.
जय श्री राम.
तो अलग अलग देखिए, फिर थोड़ा और टाइम आया, भगवान कृष्ण अवतार लिए, तो उस समय असुरी प्रवृत्ति के लोग और मानव प्रवृत्ति के लोग कहाँ पे रहते थे? एक ही एक ही परिवार में रहते थे, करेक्ट।
एक ही परिवार में.
समझ पा रहे हैं आप? देखिए किस तरह से जैसे कलयुग आ रहा तो किस तरह से चेंजेस हो रहा। और जब कलयुग आया तो कलयुग में राक्षस और मानव का स्थान कहां पे आ गया? एक ही शरीर में, करेक्ट।
एक ही शरीर में.
प्रभु जी एकदम सही जवाब दिए हैं। तो देखिए हम आप खुद एहसास कर सकेंगे, कभी कभी हम तमोगुण में रहते हैं, कभी कभी रजोगुण में, कभी गुस्सा करते हैं और एकदम लगता है कि मैं एक काम करके ही रहूंगा। कभी कभी सतोगुण में रहते हैं, मुझे लगता है कि अब मुझे ग्रंथों का अध्ययन करना, ये सब एक्टिविटीज करना चाहिए। तो देखिए तीनों गुणों में रहते हैं हम लोग, है ना। तो इस तरह हम अभी धाम में आए हैं तो हम अपने आप को थोड़ा सा सतोगुण में रहने का कोशिश करेंगे। तो
आता आपण जी स्टोरी आहे ती ऐकलेली आहे आणि आता मथुरा आहे तिकडे आता आपण जाणार आहोत आणि तिकडे पाहूया काय काय आपल्याला बघायला भेटणार आहे, ते सर्व या व्हिडिओद्वारे मी दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तुम्ही बघू शकता इकडे ब्रह्मांड घाट आहे आणि इथे सुद्धा खूप छान छान असे प्लेसेस आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. लेक आहे आणि मासे वगैरे पण आहे आणि इकडून आम्ही आलेलो आणि आता पूर्ण जी मथुरा आहे ती आम्ही आता फिरणार आहोत इकडे. हे गोवर्धन इको व्हिलेज. तर श्रीकृष्णाचा जिथे जन्म झालेला त्याचा एक फोटो आहे इकडे, आई वडील यांचा फोटो आहे.
आई वडील यशोदा
तर आता आपण पुढे जाऊया. नामकरण केलेलं इकडे श्रीकृष्णांचं. पुतना राक्षसींचा वध केलेला त्याचा श्रीकृष्णाने, तर चित्रीकरण इकडे केलेलं आहे.
श्रीकृष्ण
तृणावर्ता राक्षसाचा वध केलेला इकडे कृष्णाने. श्रीकृष्णाने जो काला नाग होता, कालिया नाग, त्याचा वध केलेला.
त्याच्यावर
त्याचं हे चित्रीकरण खूप छानपणे इकडे केलेलं आहे. सुबदुंग कालिया त्याचा वध केलेला, प्रलंबासूरचा वध केलेला, ते खूप छानपणे इकडे दाखवलेलं आहे.
कालिया दमन.
ते श्री श्री राधा गोकुलनाथ जीचं टेम्पल आहे. तर आता आतमध्ये जाऊया आपण.
काय राधा कोकणात बसले.
लोकनाथ स्वामी.
हो काय बोल कोण आहे?
हेच ते मंदिर आहे, श्री श्री राधा विश्वनाथ विंगेश्वर. मस्त एकदम विश्राम करत आहे तिकडे. जेव्हा इंद्रदेव रागाने जेव्हा वर्षाव करत होता तेव्हा सर्व नागरिकांना श्रीकृष्णाने वाचवलेलं, ते गोवर्धनाच्या पर्वताच्या खाली सर्वांना वाचवलेलं.
पर्वत उचलून हलका बोटावर.
आणि इकडे खूप छान असं स्टॅच्यू आहे इकडे. तर मित्रांनो, गोवर्धन पर्वताची जी शिला आहे ती इकडे आणलेली आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता.
वरती कृष्णाचा वरती ओके.
रिअल जी शिला आहे ते सर्व इकडे आणलेले आहेत. खूप छान असं इकडे आपल्याला गोवर्धन इको व्हिलेज जे वृंदावन मिनी वृंदावन आहे यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. सुरभी कुंड आहे, आपण पाहू शकतो. आणि पुढे सुद्धा एक कुंड आहे, ते पाहूया आपण.
नाव त्याच्यात कृष्ण.
नावामध्ये श्रीकृष्ण आणि ज्या गोपिका आहेत ते बसलेले आहेत. या साईडला आपण पाहू शकतो राधा कुंड आहे
हा.
आणि इथे या साईडला श्याम कुंड आहे, पाहू शकतो आपण. इथे आपण अरिष्टासूरचा वध केलेला श्रीकृष्णाने, याचं चित्रीकरण इकडे केलेलं आहे. गाय आहे ना ती राक्षस आहे. श्रीकृष्ण उभे आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला सर्व गोपिका आहेत,
सोबत.
त्यांच्यासोबत. बघू शकता की किती शांतता आहे आणि इकडे किती स्वच्छ एकदम जागा आहे. पूर्ण डस्टबिन्स वगैरे आहेत सर्व जागेंवर, जेणेकरून कचरा नाही होणार इकडे. आणि खूप स्वच्छ आहे आणि सायलेंटसुद्धा आहे. छान असे धाम आहेत. हे मथुराचं पूर्ण विलेज टाईप आपल्याला या वृंदावनमध्ये दाखवलेलं आहे.
हा.
आगासूर साप आहे तो सर्वांना म्हणजे खायचा आणि त्यानंतर श्रीकृष्ण आहे, त्याने सर्वांना जे नागरिक होते त्यांना वाचवले आहे इकडे.
वाचवलं.
तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकतो की सर्वजण इकडे जे नागरिक होते ते सर्व जे आगासूर सापाच्या तोंडात एक एक करून सर्वजण जायचे. तर त्यानंतर जे श्रीकृष्ण जेव्हा त्या तोंडात गेले त्या आगासूर सापाच्या, त्यानंतर पूर्ण आतमध्ये जेव्हा गेले तेव्हा पूर्ण जो सापाचं जे आतमध्ये पोटात जाऊन पूर्ण फाडलेलं आहे पोट आणि सर्व जे नागरिक होते त्यांना वाचवलेलं आहे इकडून. अशी स्टोरी आहे इकडे. अघासुर सापाचा वध केलेला आहे श्रीकृष्णाने. मित्रांनो, इकडचा आपण परिसर पाहू शकतो, किती स्वच्छ आहे, हिरवगार आहे आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. आणि या वातावरणामध्ये मिनी वृंदावन स्थितीत आहे आणि खूप छान असं चित्रीकरण केलेलं आहे, जे खूपच छान आहे. तुम्ही सुद्धा इथे नक्की व्हिजिट करा. Mini Vrindavan eco friendly village आहे, मस्त आहे एकदम. इकडे इथे फोटोशूट, व्हिडिओ शूट आणि मस्त एकदम फोटोजसुद्धा चांगले येतात, तर फोटोजसुद्धा काढू शकतात सर्वजण इकडे फोटोज पण काढतात. दोन्ही बाजून आपण बघू शकतो की निसर्गमय असे पूर्ण झाडे आहेत आणि एंट्रन्स खूप मस्त सीडे आहेत आणि इथे आपण फोटोज सुद्धा काढू शकतो. अशी खूप छान जागा आहे इकडे,
मंदिरा
बघू शकता मंदिर सुद्धा आहे इकडे.
वृंदावन हर जागे
तर हे फलक आहे, या फलकावर हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे असे सर्व तिकडे हे फलक लावलेले आहे, मंत्र असे लावलेले आहेत सर्व जागेंवर.
वृंदावन
ब्राह्मण स्त्रियों का उद्धार त्याचं स्टॅच्यू आहे, चित्रीकरण केलेलं आहे इकडे, बघू शकता.
हसते असतील यायचे पोरं. चल ये पुढे.
मित्रांनो, इथे जो अक्रूर आहे त्याने श्रीकृष्ण आणि बलरामाला घेऊन जात होते, मथुरेला घेऊन जात होते, तेव्हा ते हे चित्रीकरण केलेलं आहे, ते आपण बघू शकतो. आता आपण नंदग्राम इथे एंटर केलेलं आहे आणि आतमध्ये आपण पाहूया काय पाहायला भेटत आहे.
ते काय आहे यज्ञशाला.
ही सुंदर अशी जागा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तिकडे मंदिर आहे त्या साईडला.
तर आता नंदग्राम मंदिरात आपण आता प्रवेश केलेला आहे आणि आता आपण पाहू शकतो खूप छान खूप छान फोटो लावलेला आहे. घेऊन जातात आणि सर्व जे गाईड पण असतात ते दाखवतात सर्व जे पण प्लेसेस असतात ते. आणि आपल्याला स्वतःला फिरायचं असेल तर आपण मॅप असतात, ते मॅपला बघून आपण स्वतः फिरू शकतो. तर चला पाहूया आता दुसरी अजून प्लेस पाहूया.
वृंदादेवी
इकडे आपण बघू शकतो मिनी बस आहे. ही पूर्ण जे पण स्पॉट्स आहेत ते दाखवतात या मिनी बसद्वारे. इकडे आपल्याला व्हरायटीचे तुळस आहेत, राम तुळस आणि ही कृष्ण तुळस आहे. हे सुरभी कुंड आहे, आपण पाहू शकतो. आणि पुढे सुद्धा एक कुंड आहे, ते पाहूया आपण. इथे मानसी गंगा आहे.
तर कृष्ण
नावामध्ये श्रीकृष्ण आणि ज्या गोपिका आहेत ते बसलेले आहेत.
कृष्ण
या बचत गटवाले सांगितलं मी करायला मी ते सांगू तुम्हाला. माझा पटला तर बरोबर आहे.
तर मित्रांनो इकडे काजूची, बदामाची, आंब्याची आणि खूप सारं झाडं आहेत.
फणस,
फणस आहे, सर्व प्रकारचे झाडं आहेत
फळं फुलं सर्व प्रकार,
आणि फळं आहेत, फुलं आणि फुलं पण आहेत, खूप सारे प्रकारची फुलं आहेत, तुळशी आहेत आणि
बांबूची ही दाखव, बांबूची बघू शकतो
बांबूची झाडं आहेत. पाठीमागे आपण पाहू शकतो ही सर्व बांबूची झाडं आहेत इथे या साईडला.
ती ना इथे
तर खूप छान असं मिनी वृंदावन आपण अजून एक्सप्लोअर करत आहोत. आतापर्यंत खूप मजा आली आणि खूप शांतता आहे या जागेवर. तुम्हीसुद्धा नक्की या इकडे, तुम्हाला सुद्धा खूप शांती भेटेल इथे आल्यावर.
डिप्रेशन मध्ये जो गेलेला
वृंदावन फॉरेस्ट आहे पुढे, ते आपण आता पाहणार आहोत.
हे झालं केले आणि या
अगर कोई भगवान को जानना तो है
गावामध्ये कसं जीवन. हे मॅप आहे, ते आपण पहिला मॅप पाहून सर्व हे प्लेसेस व्हिजिट केलेले होते. तर आता चला जाऊया आपण आता पुढे. From how many time?
France. I've been in India for 3 years.
From okay, from three months.
3 months. 3 months.
3 months. How do you like your spiritual life?
It's very happy.
Hare Ram Hare Krishna.
Very happy. How was the experience overall in this Vrindavan village, mini Vrindavan?
Yeah, I found very nice people, very nice kirtan, and a lot of opportunity for service, no, and to connect spiritually.
Spiritually?
It's very satisfying to the heart when you can help and give to others.
Okay. Thank you. France, France.
From France. Hare Krishna.
Hare Krishna, Hare Krishna.
Thank you for coming.
तर मित्रांनो, खूप छान असं जे फॉरेनर लोक सुद्धा इकडे येतात मिनी वृंदावनमध्ये आणि त्यांना सुद्धा खूप छान वाटलं इकडे आणि पीसफुल एकदम हे मिनी वृंदावन आहे. आणि सर्वजण आता आपले आलेले आहेत पब्लिक आणि पूर्ण आपण मिनी वृंदावन आहे ते एक्सप्लोअर करून झालेलं आहे. आणि आता आपण जाऊया, आता आपण टेम्पोमध्ये जाऊया. आपलं मिनी वृंदावन आहे ते एक्सप्लोअर करून झालेलं आहे आणि आता आम्ही इथेच स्टे करणार आहोत 2 दिवस, आजचा आणि उद्याचा दिवस.